पल्ले चल, आपण बी जाऊया घरी. मला माझं मनात लयच खायला लागलंय ग. अशी कशी वागले मी? मला भेटायचंय आभ्याला. बघ की मी त्याला एवढं काय बोलले पण एका शब्दानं बोलला नाही तो मला. आणि तू म्हणतेस तसं काय फरक राहिला माझ्यात आणि त्या?
काय ग रेशमी, करमते ना शाळेत? नाही म्हणजे तुम्हासनी शाळेत पाठवायचं ठरवलंच असेल त्यांनी. एक दोन दिवस शाळेत ना आलं की माणसं इसरतील त्यांनी काय केलं ते, असं वाटतं का त्यासनी?
अगं काय संबंध केवढा? तू रागात आहेस आणि आता काय बी बोलतेस.
हो तर काय, डोक्या परिणाम झाला नाही ना ग तुझ्या?
माझ्या नाही, पण तुमची डोके किती फास्ट चाललेत हे बी कळलं मला. सांग की का नाही आले ते शाळेत?
अगं बाया, खरंच नाही माहित आमासनी.
किती भोळे बनते अगं, सगळं माहित असणार तुम्हासनी. आत्ताच नाही तर आधीचं सगळं माहित असणार. त्या मधुकरनी चिठ्ठी लिहिलेली, कशी द्यायची कवा द्यायची हे सगळं तुम्ही मिळून ठरवलं असणार. त्या अभिजित सारख्या हुशार मुलाला चांगलंच बिघडवायचं काम करताय की.
त्याला त्याची अक्कल आहे, काय चूक काय बरोबर हे त्याला चांगलंच कळतंय.
माणूस दिसायला चांगलं असलं म्हणजे वागायला बी चांगलं नसतं, याच पटतंय बघ मला रेशमी. चल इथनं.
का ग, खरं बोलले म्हणून वाईट झाले का? आणि तुम्ही वागला ते काय होतं ग? लाज बीज कशी वाटत नाही ग वर तोंड करून बोलायला पल्ले? आणि का असं बोलू नाही मी, तूच सांग. त्या मधुकरला वाटलं म्हणून तो ज्योतीला चिठ्ठी देऊन मोकळा झाला, बस संपला ना विषय तुमच्यासाठी.
अगं असं कसं बोलतेस केवढा? त्यांना तरी काय वाईट ताप सहन केलाय वे? उठता बसता रडतोय ग त्यो.
पण शाळा तर नाही ना सोडली त्यानं. माझ्या मैत्रिणीला त्याच्यामुळे शाळा सोडायला लागली. तूच सांग की काय चूक होती ग तिची? नाही तुम्ही डोंगरावरली माणसं साधी आणि मी खालची, हे असलं सगळं करणारे असंच वाटत असेल त्या मधुकरला. पण ध्यानात ठेवा, माझी ज्योती जर इथनं गेली ना तर कुणाचंच चांगलं होणार नाही आणि कवाच. आणि मी तर तुमचं तोंड पण बघणार नाही आयुष्यात. मी बी शाळा सोडून जाणार दुसरीकडे, कारण तुम्ही सगळे आत्ता आलाय. ती माझ्यावर लहानपणापासून आहे. कळलं ना?